व्हेंटिलेटरवर टाकला पेशंटला.
हम्म.
काय रेकॉर्डिंग काय?
नाही नाही, यायच्या जबाबदार बेजबाबदारपणानं पेशंट गेला. हा, हे पंजाबराव देशमुखचा पूर्ण स्टाफ आहे. ठीक आहे. मेन डॉक्टर कुठे आहे? ज्या डॉक्टरच्या अंडरमध्ये पेशंट होता ते डॉक्टर आले काय? सिस्टर, तुम्ही का ड्युटीवर होत्या ना?
मी नाईटला आली दादा.
तुमच्या सम तुमच्या समोर आल्या काय? आले का डॉक्टर? आले का सांगा. हा स्टाफ आहे, हे एकामेकावर लोटते. पेशंट डॉक्टर येते, डॉक्टर संध्याकाळी येते, डॉक्टर उद्या सकाळी येते. ह्या पूर्ण पेश पेशंट इथून कोणताच वाचून जात नाही. काय याच्या बेजबाबदार कारभारामुळे पा, बेशिस्तीमुळे आज पेशंट, चांगला पेशंट आज गेला आमचा. काय पाहू शकता तुम्ही याचा कारभार पूर्ण. हे पंजाबराव देशमुख हॉस्पिटल आहे. मला आन्सर द्या, आन्सर द्या भले. नाही, थांबा, हात नको लावू.
माझी मी काय म्हटलं, माझी गोष्ट नाही का?
मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
हो.
मेन डॉक्टर आले कोण नाही? सर, तुम्हाला विचारू राहिलो, मेन डॉक्टर कोण नाही आले? मला स्टेटमेंट पाहिजे. मेन डॉक्टर कोण नाही आले सांगा. मेन डॉक्टर कोण नाही आले सांगा. स्टेटमेंट पाहिजे.
दादा, मी काय म्हटलं, शांत, मी काय
नाही नाही, एक एक सेकंद, एक सेकंद, एक
दादा.
म्हटलं, शांत, आपण आपलेच आहे की नाही?
नाही, थांबा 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 थांबा.
मी काय
हो.
नाही, एक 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 मिनिट,
दादा,
काय शिवाय भाऊ दादा,
थांबा थांबा. हा.
चला दादा.
बाकीचे पेशंट आहे इथे.
इथं हे पहा,
गरीबाची हाय लागन म्हणा, तुम्हाला लेकर बाय आहे.
इथं कोणताच पेशंट वाचून जात नाही. हे हे- इथं पूर्ण एक बेशिस्तपणा. इथं आमचा पेशंट आज मेला, याच्या बेशिस्तपणाने मेला. याला जबाबदारी पूर्ण मॅनेजमेंट आहे, पंजाबराव देशमुखचा पूर्ण स्टाफ आहे. तुमचे डॉक्टर, तुम्ही फक्त महात्मा फुलेचं कार्ड बनवते आणि गरिबापासून पैसे लुटते. शासनापासून जे भेटणारे पैसे ते फक्त लुबाडाचं काम करते. कन्सल्टन्सी आहे म्हणजे डॉक्टर सोबत. डॉक्टर एकही आला नाही इथं. ज्याच्या अंडरमध्ये पेशंट होता एकही डॉक्टर आला नाही इथं. काय याला बेजबाबदारपणा दाखवते हे पूर्ण मॅनेजमेंट. याला पूर्ण हे जबाबदार आहे. हे जे आजपर्यंत जे पेशंट गेले नाही इथं, कोणत्याच गरिबाचा आवाज आतापर्यंत उठला नाही. इथं कोणीच आवाज उठत नाही. सगळे पेशंट मेला का सगळे बिचारे गरीब घरी घेऊन जाते. पण यायचा हे माहित आहे का, याचा ह्या नंगा नाच चालू आहे ना अंदर, हे पेशंटले मारूनच सोडते बाहेर.